नमस्कार मंडणी तुम्ही पाहताय जनसंवाद बातमी इथे थेट राज्याच्या राजकारणातून रायगड जिल्ह्यातून एकनाथ शिंदेच्या गटाला सर्वात मोठा धक्का झालाय दारुण पराभव दहा शून्याने मंत्र्याचा पराभव झाल्याने राज्याच्या राजकारणात एक महत्वाची जोरदार चर्चा रंगलेली आहे की सत्ता असताना सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांचा पराभव होतोच कसा तेही सर्व जागांवर डिपॉझिट जप्त होऊन नेमकं काय झालं हे बघण्या अगोदर तुम्ही जर ठाकरे समर्थक महाविकास आघाडी समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच ते लिहायला विसरू नका शिवसेना युबीटी किंवा जय महाराष्ट्र आणि उद्धव ठाकरे हे लिहायला विसरू नका आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेलायकॉन प्रेस करा आपण सुरुवात करूया की नेमकं कर रायगडमध्ये कसला मोठा राजकीय भूकंप झालेला आहे जो काही रायगडमध्ये निकाल लागलाय तो केवळ स्थानिक राजकारणाचा नव्हे तर राज्याच्या स्तरावरही चर्चा रंगलेल्या आहे एकनाथ शिंदे यांच्या घरातच ठाकरेंचा भगवा फडकला जो मंत्री मी अनेक ठिकाणी कुठेही उभा राहिलो तरी जिंकून येईल असा दावा करत होता त्याच्याच मतदारसंघात दारुण पराभव शिवसैनिकांनी करून गुलाल उधळला आणि राज्याच्या राजकारणात एक जोरदार चर्चा झाली रायगड जिल्ह्यामध्ये भरत गोगावले यांच्या मतदारसंघात झालेल्या या पोटनिवडणुकीमध्ये निवडणूक जरी छोटे असली तरी मात्र ही अतिशय महत्वाची आणि स्थानिक पातळीवरची निवडणूक ज्यामध्ये अनेक तयाऱ्या कराव्या लागतात त्या सर्व तयाऱ्या भरत गोगावले मंत्री यांनी केल्या होत्या परंतु ठाकरेंच्या जिल्हाप्रमुख असेल किंवा इतर स्थानिक शिलेदारांनी मात्र त्यांना पाणी पाजत दहा शून्याने भगवा फडकवला आणि ठाकरेंच्या विजयाच्या घोषणा देऊन शिवसेनिकांनी अक्षरशः मतदारसंघात गुलाल उधळला त्यामध्ये गेल्या काही दिवसापासून भरत गोगावले यांनी दोन्ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे बंधू एकत्र येण्यावर जो काही टीकेचा भडीमार केला होता काही दिवसापूर्वी शिवसेना एकनाथ शिंदेंच्या गटाने म्हणजे भरत गोगावले यांच्या काही कार्यकर्त्यांनी मनसेच्या शहर प्रमुखऱ्यास मारहाण सुद्धा केली होती तेव्हापासून शिवसेना आणि मनसे या दोन पक्षांनी भरत गोगावले यांचा पराभव करायचाच असा चंग बांधला होता आणि ती संधी जवळून आली आणि त्या संधीचं सोनं दोन्ही कार्यकर्त्यांनी केलं त्यामुळेच आता भरत गोगावले यांनी कितीही स्वतःला मतदारसंघातील किंवा रायगडचा भावी पालकमंत्री आणि महाराष्ट्राचा मंत्री म्हणलं तरी त्यांचा पराभव मात्र त्यांच्या मतदारसंघात जोरदार झाल्याने त्यामध्ये अजित पवार गट सुद्धा यामध्ये सामील होता कारण रायगड जिल्ह्यामध्ये अजित पवार गट आणि गट यांचं वेळो भोपळ्याचं नातं आहे कारण सुनील तटकरे यांचा जो काही पूर्ण जिल्ह्यावर जो कब्जा आहे तसेच अनेक ठिकाणी एकनाथ शिंदेच्या गटाचे आमदार आहेत जसे की भरत गोगावले थोरव्या असतील किंवा अलिबागचे दळवे असतील असे अनेक आमदार शिंदे गटाची सुद्धा आहेत परंतु अजित पवार गटाचा जिल्ह्यावर वर्चस्व आहे सुनील तटकरे यांनी तशी बांधणी केली आहे त्यामुळे त्यांच्यामध्ये गेल्या काही वर्षापासून शक्य नाही आणि त्यातच आता ज्या काही स्थानिक पातळीवरच्या निवडणुका होतात त्यामध्ये अजित पवार गट आणि ठाकरेंचा गट जो की शिंदे गटाच्या विरोधात आहे त्यांच्यासोबत अजित पवार गट जातो सुनील तटकरे जातात तशीच प्रचिती या निवडणुकीमध्ये आली आणि सुनील तटकर यांचा जो काही कार्यकर्ता म्हणजे अजित पवार यांचा जो काही कार्यकर्ता आहे तो ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर युतीमध्ये सहभागी झाला आणि शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांच्या शिल्लेदारांचा दहा शन्याने मोठाच पराभव केला यामध्ये रायगड जिल्ह्यातील सहकारी बँक ही पश्चिम महाराष्ट्रानंतर राज्यातील सर्वाधिक प्रभावशाली बँकापैकी एक मानली जाते या बँकेच्या संचालक मंडळाच्या दहा जागांसाठी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची बनली होती गेल्या आठ दिवसापासून या निवडणुकीसाठी अतिशय मोठी मोर्चेबांधणी शिंदे गटाकडून झाली होती मात्र सुनील तटकरे तसेच ठाकरे यांच्या शिलेदारांनी ही निवडणूक अतिशय सोपी करून त्यामध्ये घरोघरी प्रचार करून या संचालकाच्या पातळीवर आणि महत्वाच्या निवडणुकीमध्ये मोठा विजय मिळवला आणि भरत गोगावले यांच्यासहित शिंदे गटाला मोठा धक्का दिला यामध्ये शिंदे गटाचे मुख्य समन्वयक म्हणून भरत गोगावले यांनी पूर्ण ताकद लावली होती त्यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांशी संपर्क साधून अनेक ठिकाणी दबदबा आणि सत्तेचं पाठबळ लावलं होतं सर्व काही असूनही त्याच्या गटाचा दहा शून्याने पराभव कसा झाला ही जोरदार चर्चा जिल्ह्यात आणि सगळीकडेच कोकणात झाली होती निवडणूक लढवताना गोगावले यांनी रायगड हे शिंदे सेनेचा गड आहे असं विधान केलं होतं मात्र या निकालाने त्या दाव्याला खोडून टाकलं आहे उलट मतदारांनी स्पष्ट संदेश दिला आहे की रायगड शिवसेनेचा होता आणि राहील तो म्हणजे ठाकरेंच्या सेनेचा त्यासोबत तटकर यांनी सुद्धा ताकद लावली होती त्यामुळे दोघांच्या ताकदीने शिंदे गटाचं इथे पाणीपत झालं या विजयानंतर शिंदे गटामध्ये जे काही दुःखाचा आणि सावट पसरलं होतं परंतु या उलाट शिवसेना ठाकरे मध्ये प्रचंड उत्साह आहे ठाकरेंची विश्वासू स्थानिक नेते वैभव शिलेदार रमेश कदम संदीप पाटील शशिकांत भोहीर यांनी एकजुटीने प्रचार केला होता त्यांच्या मातोश्रीशी निष्ठा जनतेशी जुळलेलं नातं हा संदेश मतदारांपर्यंत पोहोचवला त्याचा थेट परिणाम निकालावर झाला ही केवळ बँकेची निवडणूक नव्हती तर ठाकरेंवरील जनतेचा विश्वास आहे रायगडने पुन्हा दाखवून दिला की खरी शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे परंतु या निवडणुकीनंतर जी माहिती होती म्हणजे अजित पवार गट आणि भाजपा शिंदे गट यांच्यातील तणाव वाढलेला दिसत आहे कारण यामध्ये रायगड जिल्ह्यातील महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे राष्ट्रवादी अजित पवार गट काँग्रेस युती एकत्र आली होती मात्र या युतीत अंतर्गत तणाव नव्हता परंतु जे काही भाजपा शिंदे गट यांच्यामध्ये तणाव होता त्या तणावात शिंदे गटाचं यामध्ये पाणीपत झालं त्यामध्ये दुसरीकडे अजित पवार यांच्या स्थानिक भाजपा शिंदे गटाशी न राहण्याच्या निर्णयावर अनेक जण नाराज होते परंतु ते सुद्धा ठाकरेंसोबत अजित पवारांचा गट आल्याने शिंदे गटाचा जो काही दारुण पराभव झाला आहे त्याची सगळीकडे जोरदार चर्चा रंगलेली आहे राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार काही ग्रामपंचायतींमध्ये राष्ट्रवादीच्या जुन्या पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटाच्या प्रचारातून स्वतःला दूर ठेवून ठाकरेंच्या उमेदवारांना मदत केली आणि हीच भूमिका निर्णायक ठरली रायगड जिल्ह्यातील हा निकाल केवळ स्थानिक नाही तर राज्य पातळीवरील सत्ता समीकरणावरही परिणाम करणारा ठरू शकतो अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी गेल्या काही महिन्याभरापासून राज्यभरात विकासासाठी एकत्र असा प्रचार केला असला तरी जमिनीवरील वास्तव मात्र वेगळा आहे त्यामुळे जरी सत्यत हे तिन्ही पक्ष असले तरी स्थानिक पातळीवर मात्र एकमेकांमध्ये कुरघोडी करण्यातच हे धन्यता मानत आहेत मुंबई ठाणे रायगड या ठाकरे घराण्याच्या प्रभावी जिल्ह्यामध्ये शिंदे गटाला अद्याप पकड मिळालेली नाही उलट ठाकरे गट दर आठवड्याला मोठे प्रवेश घेऊन आपलं बळ वाढवत आहे या पराभवानंतर भाजप गटात मात्र शांतता दिसून आली अधिकृत प्रतिक्रिया न देता नेत्यांनी ही बँक निवडणूक नसून राज्याच्या राजकारणाशी संबंध आहे असं सांगितलं मात्र ठाकरेंचा विजय हा विश्वासावर निष्ठेवर झाला आहे त्यामुळे जिल्ह्यात चांगला संदेश दिला आहे येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्यामध्ये ठाकरेंना यश मिळेल पंचायत समिती असेल सरपंच पदाच्या निवडणुका असून जिल्हा परिषद नगरपंचायत किंवा महानगरपालिका या सर्वच निवडणुकीमध्ये ठाकरे आता बाजी मारण्यास तयार आहेत असा संदेश प्रत्येक जिल्ह्यात मुंबई ठाणे आसपास पालघर यामध्ये गेला आहे त्यामध्ये रायगडमध्ये राष्ट्रवादीचे दोन गट एकमेकांच्या विरोधात उभे राहिले होते अजित पवार गटाने ठाकरेंना मदत केल्यानंतर राज्यात एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात याकडे हे सुद्धा लक्ष लागलेलं आहे त्यामुळेच निकालानंतर रायगड जिल्ह्यात खऱ्या अर्थाने ठाकरे लाट बघायला मिळाली माड मुरुड अलिबाग खालापूर मानगाव या ठिकाणी ठाकरेंच्या भगव्या झेंड्यांनी संपूर्ण जिल्हा नटला शिवसैनिकांनी गुलाल उधळत जल्लोष व्यक्त केला त्यामुळे आता शिंदे विरुद्ध ठाकरे या नव्या फेरीत ठाकरेंनी सुरुवातीलाच मोठा विजय मिळवल्याने आता शिंदे गट काय करतो आणि स्थानिक निवडणुकांमध्ये कशी तयारी करतो याकडे लक्ष लागलेलं ला आहे त्यामुळे आता पुढे काय होणार हे आपण बघूया मित्रांनो तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या महत्वाच्या अनेक निवडणुकांमध्ये ठाकरेंचा विजय सोपा होईल की शिंदेंचा तुम्ही कमेंट नक्की करा धन्यवाद